या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या लासलगावमधून पाहत आहोत. नाशिकच्या लासलगाव येथे एकतर्फी प्रेम प्रकरणातून तरुणाचा खून झाला असून या घटनेनंतर लासलगावमध्ये तणाव झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. दरम्यान पोलिसांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता अतिरिक्त बंदोबस्त तैनात केला आहे. नाशिकच्या लासलगाव येथे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये एकतर्फी प्रेमाच्या संशयातून तरुणावर धारदार कोयत्यानं हल्ला करून त्याचा खून करण्यात आला. कुंदन नरेश पावरिय, वय वीस असे तरुणाचे नाव असून उपचारादरम्यान या तरुणाचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे लासलगाव येथे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान येवला, निफाड येथून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त देखील मागवण्यात आला. सदर गुन्ह्याची नोंद मनमाड लोहमार्ग पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पाच जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यातील तीन आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती संभाजीनगर लोहमार्ग पोलीस अधीक्षक स्वाती भोर यांनी दिली आहे. संतप्त नातेवाईक व मित्र परिवाराच्या वतीने उद्या लासलगाव बंदचा इशारा देखील देण्यात आला असून या मागणीचे निवेदन पोलीस उपाधीक्षक आदित्य मिरखलकर यांना देण्यात आले. यामध्ये उर्वरित आरोपींना त्वरित अटक करा अशी मागणी देखील करण्यात आली. एस के नाईन येवला न्यूजसाठी लासलगाव प्रतिनिधी योगेश सगर, लासलगाव.
अ, काल दुपारी अ, साधारणपणे पाच वाजता अ, यातील जो फिर्यादी आहे गौरव केदारे आणि त्याचा मित्र कुंदन आणि आणखी एक मित्र सत्यम जाधव हे तिघे एकत्र असताना यातील आरोपी जो आहे संतोष जाधव यांनी फोन करून अ, घरी अ, ये, तुमच्याकडे काही काम आहे असं बोलून अ, यातील अ, जो फिर्यादी आहे गौरव आणि अ, मयत झालेला कुंदन यास बोलून घेतलं आणि अ, रेल्वे पटरीच्या बाजूला जे मंदिर आहे तिथे म्हसोबा मंदिर, तिथे त्यांना मारहाण केली आणि मारहाण केल्यानंतर यातील कुंदनला अं, जे आरोपी आहे ते त्याच्या स्वतःच्या आरोपीच्या घरी घेऊन त्याला तिथे अं, मोठ्या प्रमाणात मारहाण केली. त्यामुळे या मारहाणीमध्ये तो मयत झालेला आहे. याच्यामध्ये एकूण अं, या सर्व गुन्ह्यामध्ये एकूण पाच आरोपी आहे. पाचपैकी आम्ही तीन आरोपी अटक केलेले आहेत. दोन आरोपीचा आम्ही शोध घेत आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant, pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला. ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस. मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.